नवरात्र निमित्ताने आपण सुरू केलेल्या सलाम तिच्या कर्तृत्वाला या सिरीजचा आजचा दुसरा दिवस आणि आज आपण त्या स्त्रीबद्दल बोलणार आहोत जिच्यामुळे आज मी तुमच्या समोर उभी आहे किंवा आज तुमच्या समोर मी बसलेली आहे. हा कॅमेरा मी एकदम न घाबरता फेस करतेय. माझं मत, माझे विचार, माझे भावना हे न डगमगता, कुठलाही संकोच न करता तुमच्या समोर मांडत आहे. आता एवढं सगळं बोलल्यानंतर मी कोणाबद्दल बोलतीये हे तुम्हाला लक्षात आलंच असेल. हो, अगदी खरं ओळखलात तुम्ही. आज मी त्यांच्याबद्दल बोलणार आहे ज्या आहेत सगळ्या स्त्रियांची आई सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल आज आपण या व्हिडिओमध्ये छोटासा माहितीपट म्हणा किंवा त्यांच्याबद्दल थोडंसं जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी अनुराधा आणि तुम्ही बघताय Wise Together. अठराशेचा तो काळ रूढी, परंपरा, अंधश्रद्धा यांनी समाजाला घेरलं होतं, विशेषतः स्त्रियांना घेरलं होतं. काय नेसावं, काय घालावं, काय बोलावं, किती बोलावं, कुठं जावं, कुठं जाऊ नये असे अनेक नियमावली स्त्रियांसाठी तयार होती. पुरुषांसमोर मान वर करणं म्हणजे उद्धटपणा मानला जायचा. अशा या बंदिस्त करून टाकणाऱ्या समाजामध्ये स्त्रियांना जे कोंडलं गेलं होतं अशामध्ये त्या काळी सावित्रीबाईंनी मोठ्या धाडसाचं काम केलं आणि समाजाच्या दृष्टीने ते धर्मभ्रष्ट करणं होतं, ते पाप होतं. धर्मभ्रष्ट आणि पाप म्हणजे नेमकं काय, तर सावित्रीबाईंनी नवऱ्याला साथ देणं, त्याच्या चळवळीमध्ये खंबीरपणे त्याच्या पाठीशी उभी राहणं, शिक्षण घेणं, शिक्षण देणं हे त्यांच्या दृष्टीनं महा मोठं पाप होतं. माणुसकीला वर धरून धर्म, जात, परंपरा या सर्वांना बाजूला बाजूला सारून माणुसकीचा हात पुढे सरसावणं हे समाजाच्या दृष्टीनं त्या काळी पाप होतं. शिक्षण घेणं, शिक्षण देणं आणि जातीची भेदभाव न करता सर्वांना एकत्र घेऊन चालणं हे त्यांच्या दृष्टीनं त्यावेळेस धर्मभ्रष्ट करणं असं होतं. आणि ते काम त्यावेळेस सावित्री आईंनी आणि ज्योतिबा फुले यांनी मोठ्या धाडसानं केलं. याच्यामध्ये सावित्री आईचा मोठा सिंहाचा वाटा आहे. पण या कोणत्याही परिस्थितीला न डगमगता, न घाबरता अंगावरती शेण, अंडी, कचरा, शिवीगाळ सर्व काही सोसून त्यांनी स्त्री शिक्षणाची, जातीभेद नष्ट करण्याची आणि समाजाला प्रबोधन करण्याची चळवळ ही मात्र कायम मोठ्या धाडसाने चालू ठेवली. आणि या सर्वांमध्ये प्रथम त्या बनल्या पहिली महिला शिक्षिका, स्त्री चळवळीची आद्य प्रणेत्या आणि एक धाडसी आणि आद्य विद्रोही मराठी कवयित्री सुद्धा. सावित्रीबाईंचा जन्म सातारा जिल्ह्याचा खंडाळा तालुक्यातील नायगाव येथे झाला. वडील खंडोजी नेवसे पाटील तर आई लक्ष्मीबाई आणि सिंधुजी, सखाराम व श्रीपती ही तीन भावंड. अठराशे चाळीस मध्ये ज्योतिबा फुले यांच्याशी सावित्रीबाईंचा विवाह झाला आणि लग्नानंतर ज्योतिबांनी सर्वप्रथम सावित्रीबाईच्या हातात दिली ती म्हणजे पाटी आणि येथून सुरुवात झाली एका क्रांती पर्वाची. या सर्व गोष्टीला घरच्यांनी मोठ्या प्रमाणात विरोध केला. प्रसंगी त्यांना या दाम्पत्यांना घर सोडावं लागलं. त्यांनी घर सोडलं, नाती सोडली, पण प्रबोधन कार्य मात्र त्यांनी सोडलं नाही. एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये पुणे येथील भिडेवाडा येथे मुलींसाठीची पहिली शाळा उघडली गेली आणि या शाळेमध्ये सावित्रीबाई सतराव्या वर्षापासून, त्यांच्या वयाच्या सतराव्या वर्षापासून ते त्या शाळेमध्ये शिकू लागल्या आणि तेही विना वेतन. आणि अशा त्या झाल्या पहिली महिला शिक्षिका आणि पहिली मुख्याध्यापिका सुद्धा. सुरुवातीला ब्राह्मण, धनगर, मराठा या समाजातील स्त्रियांनी, या समाजातील मुलींनी या शाळेमध्ये प्रवेश घेतला.
अठराशे त्रेसष्ट साली फुले दाम्पत्यांनी त्यांच्या राहत्या घरी बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना केली. यामध्ये अनेक विधवा आणि असहाय्य स्त्रियांना त्यांनी घरामध्ये स्थान दिलं. अशा स्त्रियांची, अशा विधवांची खुद्द सावित्रीबाई फुले बाळंतपण करत असत आणि यातीलच एका विधवेच्या मुलाला, यशवंत नावाच्या मुलाला त्यांनी दत्तक सुद्धा घेतलं. समता, स्वातंत्र्य आणि विवेकनिष्ठा या तत्वांवरती आधारित नवा समाज निर्माण करण्याचे ज्योतिरावांचे ध्येय होते आणि या ध्येयाला सावित्रीबाईंनी खंबीरपणे साथ दिली. सत्यशोधक जलसे, साहित्य, भाषणे, वृत्तपत्रे अशा विविध माध्यमातून त्यांनी जनजागृती केली. सत्यशोधक या पद्धतीने विवाह करून कोणत्याही बामणाशिवाय, कोणत्याही पुरोहिताशिवाय हुंडा न देता विवाह सुद्धा करता येतो अशी सोपी पद्धत त्यांनी समाजाला घालून दिली. सावित्रीबाईची मैत्रीण बजूबाई ज्ञानोबा निम्मनकर यांची कन्या राधा आणि सत्यशोधकचे कार्यकर्ते सीताराम सवाजी अल्हाट यांचा सत्यशोधक पद्धतीने सावित्रीबाईंनी स्वखर्चातून विवाह घडवून आणला. पुत्र यशवंत यांचा विवाह सुद्धा त्यांनी सत्यशोधक पद्धतीनेच करून दिला. त्यांनी आंतरजातीय विवाह सुद्धा घडवून आले आणि विधवाच्या केशवपनाला त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये विरोध केला. अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे नव्वद मध्ये ज्यावेळेस ज्योतिबा फुले यांचा मृत्यू झाला त्यावेळेस त्यांचा दत्तक पुत्र यशवंत याला अंत्यसंस्कार करण्यासाठी त्याच्या नातेवाईकांनी मोठ्या प्रमाणात विरोध केला. त्यावेळेस सावित्री यांनी न डगमगता स्वतःच्या पतीला त्यांनी पार्थिवला त्यांनी अंत्यसंस्कार दिले, अग्नि संस्कार त्याच्यावरती त्यांनी खुद्द सावित्रीबाई फुलेंनी केली आणि हे त्या काळातलं मोठी क्रांतिकारक पाऊल होतं. आजच्या काळात सुद्धा ज्यावेळेस घरातली एखादी व्यक्ती मृत्यू पावते त्यावेळेस तिला अग्नी देण्याचा मान हा आजही अनेक ठिकाणी पुरुषांना असतो, पण त्या काळात त्यांनी सावित्रीबाई फुले यांनी स्वतःच्या पतीला अग्नी देण्याचं मोठं धाडसाचं क्रांतिपूर्वक काम त्यावेळी सावित्रीबाई फुले यांनी मोठ्या हिमतीने केलं. ज्योतिबा फुले यांच्या माघारी सत्यशोधक चळवळीची संपूर्ण धुरा सावित्रीबाई फुले यांनी स्वतःच्या खांद्यावरती घेतली. अठराशे त्र्याण्णव मध्ये सासवड येथे झालेल्या सत्यशोधक परिषदेचे अध्यक्षपद सुद्धा सावित्रीबाई फुले यांनी भूषवलं होतं. अठराशे शहात्तर आणि सत्याहत्तर या काळात महाराष्ट्रामध्ये भीषण दुष्काळाला सगळ्यांना सामोरं जावं लागलं. यावेळी सुद्धा त्यांनी गोरगरिबांची खूप मोठ्या प्रमाणामध्ये मदत केली. ठिकठिकाणी त्यांनी अन्नछत्र उभा केलं. ज्यावेळेस पुण्यामध्ये प्लेगची साथ सुरू झाली होती त्यावेळेस त्यांनी रुग्णांची मनोभावे सेवा केली. स्वतःला स्वतःच्या मृत्यूला सुद्धा त्यांनी न घाबरता स्वतःला काहीतरी त्रास होईल, आपल्यालाही प्लेगची साथ लागू शकते हे सर्व माहिती असून सुद्धा न डगमगता सावित्रीबाई फुलेंनी प्लेगग्रस्त झालेल्या रुग्णांची मनोभावे काळजी केली आणि अशातच त्यांना प्लेगची लागण झाली आणि अशामध्ये सावित्रीबाई फुले यांचा या प्लेगमध्येच मृत्यू झाला. म्हणजे स्वतःच्या मृत्यूलाही न घाबरता जनसामान्याची, रुग्णाची सेवा करणं हे मोठं ध्येय त्यांनी स्वतःच्या समोर ठेवलं होतं आणि शेवटपर्यंत त्या ध्येयाला त्यांनी सामोरं गेलेलं आहे. सावित्रीबाईंचे साहित्य, त्यांचे पत्रे आणि यांच्यामधून त्यांच्या स्वतंत्र व्यक्तिमत्वाची जाणीव होते. त्या एक प्रतिभासंपन्न कवयित्री सुद्धा होत्या. ज्योतिरावांसारख्या सुधारक पतीची सोबत प्रबोधन काळातील नवविचारांचे संस्कार आणि आंदोलनातील अनुभव यामुळे त्यांचे काव्यगुण अजून सुद्धा भरून आले होते.
त्यांच्या कार्याचे क्रांतिकारी स्वरूप लक्षात घेता त्यांना क्रांतीज्योती ही उपाधी सुद्धा देण्यात आली. नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पुणे विद्यापीठाचं नामांतरण सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ असं करण्यात आलं. अशा या क्रांतीज्योतीला, जिच्यामुळे तुम्ही आम्ही सक्षमपणे शिकू शकलो, आपले विचार मांडू शकलो, अशा या प्रबोधनकारी स्त्रीला मानाचा मुजरा. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन स्त्रीला तिची कहाणी घेऊन तिच्या कार्याला सलाम करण्यासाठी. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.